जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, आपले जीवन ही देवाने आपल्याला दिलेली एक अनमोल भेट आहे. जर आपण आपले आयुष्य दुःखी मनाने किंवा अस्वस्थ होऊन व्यतीत करत असो तर आपण देवाने दिलेल्या या अनमोल भेटीकडे दुर्लक्ष करत आहोत. म्हणूनच जीवनात परिस्थिती कशीही असो आणि आपल्याला कितीही अडचणींचा सामना करावा लागत असला तरी आपण नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण जीवनाचे दुसरे नावच संघर्ष आहे. मित्रांनो, आम्हाला वाटायचं की आयुष्य बदलायला खूप वेळ लागेल, पण आम्हाला काय माहीत की काळ आयुष्य बदलून टाकतो. तोच माणूस आयुष्यात यशस्वी होतो ज्याला तुटलेल्यांना कसे दुरुस्त करायचे आणि रागाचे मन कसे वळवायचे हे चांगलं माहीत असते. ज्याला कशाचाच लोभ नाही तो आयुष्यातील कामे अतिशय जबाबदारीने करतो. वेळ आणि गरज वाढली की प्रत्येकाचा चेहरा खुलून येतो. कळत नाही की आपल्यात कमतरता आहे की लोक चांगला अभिनय करू पाहत आहेत. एखाद्याला पडल्यानंतरच वेदना होत असतात, नाहीतर फक्त इतरांचे दुःख दिसत असते. मित्रांनो, अंदाजाने माणसाचे व्यक्तिमत्व कधीच मोजू नका. अस्वच्छ नद्या अनेकदा खोल स्वच्छ असतात. आपण आपल्या जीवनात नकारात्मक विचार टाळले पाहिजेत, त्वरित बदलले पाहिजेत. जेव्हा तुमचा विचार सकारात्मक असतो तेव्हा तुम्हाला यश मिळणारच असते. आयुष्यात काहीच फरक पडत नाही की तुम्ही किती आयुष्य जगलात, त्याऐवजी हेच महत्त्वाचं आहे की तुम्ही आयुष्यात आनंदी आहात का. कधी कधी तुम्हाला आयुष्यात कशाची तरी भीती वाटते, म्हणूनच त्याला कधीही तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. त्यापेक्षा त्याच्यावर हल्ला करून त्याला संपवून टाका. कधी कधी आपण कुणासाठी इतकंही महत्त्वाचे नसतो जितका आपण विचार करत असतो. आयुष्यात कधीच तुमचे रहस्य दुसऱ्याला सांगू नका, कारण ती तुमच्यासाठी मोठी समस्या बनू शकते. आयुष्यभर एकच धडा लक्षात ठेवा, मैत्री आणि प्रार्थनेत फक्त हेतू स्पष्ट ठेवा. आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड तिथपर्यंतच वाटते जिथपर्यंत ती करण्यासाठी आपण आपले पाऊल उचलत नाही. मित्रांनो, जी व्यक्ती अशी म्हणते की मी आयुष्यात कधीही चूक केली नाही, मग समजून घ्या की त्या व्यक्तीने कधीच नवीन प्रयत्न केला नाही. मौन व्यर्थ नसते. काही वेदना अशा असतात ज्या आवाजच काढून घेतात. तुम्ही तोपर्यंत कमवा जोपर्यंत तुम्हाला प्रत्येक गोष्ट स्वस्त वाटणार नाही.
या मताशी सहमत असाल तर आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, जगातील सर्वात कठीण काम म्हणजे प्रियजनांमधील प्रिय व्यक्ती शोधणे. नदीच्या काठावर उभं राहून नदी ओलांडता येत नाही, ती पार करण्यासाठी आतमध्ये जावेच लागते. मित्रांनो, आयुष्यात नेहमी वाट पाहू नका, कारण योग्य वेळ कधीच येत नाही, ती आणावी लागते. मी आयुष्यात खूप चुका केल्या, पण शिक्षा जिथे निर्दोष होतो तिथेच मला झाली आहे. भक्तांनो, या गोष्टीचा तुम्ही अनुभव घेतला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने गोड स्वप्न बघितली होती, पण आश्चर्य याचे वाटते की डोळ्यातले पाणी खारट कसे निघाले. आयुष्यात एक गोष्ट निश्चित आहे की काहीच निश्चित नाही. जे लोक आतून तुटलेली असतात तीच इतरांना जगणं शिकवत असतात. आयुष्य जिंकायला शिकलं पाहिजे, कारण एक दिवस आपण मृत्यूने हरणार आहोत. जेव्हा आयुष्य कठीण होते तेव्हा भित्रा माणूस माघार घेतो आणि कष्ट करणारा माणूस धीर धरतो. प्रत्येकाने गोड स्वप्न बघितली होती, पण आश्चर्य याचं वाटलं की प्रत्येकाच्या डोळ्यातलं पाणी खारट कसं निघालं. आयुष्यात एक गोष्ट निश्चित आहे की ज्या गोष्टी मोजता येतात त्या नेहमीच संपणाऱ्या असतात. आयुष्यात प्रत्येकावरच वाईट वेळ येत असते, पण काही जण चमकतात तर काही जण विखुरतात. आयुष्यात वादळ येणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण वादळात कोणी आपला हात शेवटपर्यंत धरला हे देखील आपल्याला समजते. आयुष्यात अनेकदा आपल्याला त्याच गोष्टी आवडतात ज्या शोधणे फार कठीण आहे. जीवनाची भूमिका साकारणे इतके सोपे नाही. नाती जुळवण्यासाठी माणसाला विस्कळीत व्हावेच लागते. मित्रांनो, ज्या दिवशी तुम्ही तुमचं आयुष्य मनमोकळेपणाने जगला आहात तोच दिवस तुमचा आहे. बाकी दिवस तर फक्त कॅलेंडरच्या तारखा आहेत. त्यामुळे आनंदाने त्या परमेश्वराच्या ध्यानात आयुष्य जगायला शिका. नेहमीच तुम्हाला देव साथ देत आहे. आयुष्य हे सर्कसमधल्या जोकरसारखं झालं आहे. कितीही दुःख असेल तरी जगासमोर हसावेच लागते. पायाला पाणी न लागता पण कुणीतरी समुद्र पार करू शकतो, पण माणसाचे आयुष्य अश्रूंशिवाय पार करताच येत नाहीत आणि यालाच खरे आयुष्य म्हणतात. कधी कधी आपल्याला वाटतं की आपण उगाचच मोठे झालो, कारण तुटलेली मनं आणि अपुरी स्वप्न यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खरंच खूप चांगला होता.
आयुष्यात नशिबाचा भाग फक्त 1% असतो आणि परिश्रमाचा भाग 99% असतो. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. आयुष्यात कोणत्याही क्षणी क्रोधाचे गुलाम बनू नका. नेहमी सावध राहा, नाहीतर तुम्ही वाया जाल. आर्थिक हानी, मनाचे दुःख, पत्नीचे चारित्र्य, नीच माणसाने सांगितलेल्या गोष्टी, एखाद्याने केलेला अपमान या गोष्टी कधीही कोणाला सांगू नका. यातच शहाणपण आहे. मित्रांनो, आळसाचा प्रवास इतका सावकाश असतो की दारिद्र्य त्यास ताबडतोब गाठते. आळसात आरंभी सुख वाटते, पण त्याचा शेवट हा दुःखात होतो. त्यामुळे सांभाळून वागा आणि प्रामाणिकपणाने प्रयत्न चालू ठेवा. देव तुमच्या सोबत आहे. आयुष्य कोणासाठी सुद्धा थांबत नाही, फक्त आयुष्यात जगण्याची कारणे बदलतात. मित्रांनो, जीवन बदलण्यासाठी वेळ हा सगळ्यांनाच मिळत असतो, पण वेळ बदलण्यासाठी 2 वेळा जीवन हे कुणालाच मिळत नाही. त्यामुळे आत्ता सावध व्हा. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. तुम्ही जर आळसाला आजचा दिवस बहाल केलात तर तुमचा उद्याचा दिवस त्याने चोरलाच म्हणून समजा. कधी कधी अपमान सहन केल्याने कमीपणा येत नाही, उलट आपले सामर्थ्य वाढते. मित्रांनो, कर्तव्य न पार पाडता जर हक्कांच्या मागे धावलात तर ते हक्क दूर पळतात. केवळ योगायोग असं काहीच नाही. जीवनातील प्रत्येक घटनेला अर्थ असतो. चांगल्या जीवनाचे रहस्य मजा करण्यात नसून अनुभवातून शिकण्यातच आहे. छंद आपल्याला आयुष्यावर प्रेम करायला शिकवतात. समाधानी राहण्यातच आयुष्यातलं सगळ्यात मोठं सुख आहे. शरीराला आकार देणारा कुंभार म्हणजे व्यायाम आहे. मित्रांनो, विचारांची संपत्ती ही माणसाच्या जीवनातील कामधेनू आहे. माणसाला बोलायला शिकण्यास किमान 2 वर्षे लागतात, पण काय बोलावे हे शिकण्यास पूर्ण आयुष्य निघून जाते. नेहमी सांभाळून बोला, कुणाचंही मन दुखवू नका, कारण अशी लोक परमेश्वराला खूप आवडतात. तुम्ही आयुष्यात किती माणसे जोडली यावरून तुमची श्रीमंती कळत असते. विचार असे मांडा की तुमच्या विचारांवर कुणीतरी विचार केलाच पाहिजे. बुद्धिबळाच्या खेळामध्ये पेदा हळूहळू पुढे गेला की तोही वजीर बनतो. आधी सिद्ध व्हा, मग आपोआपच प्रसिद्ध व्हाल. लोक तुम्हाला कसं बघतात ते महत्त्वाचं नाही, तर तुम्ही स्वतःला कसे बघता हेच महत्त्वाचं आहे. फक्त एकदा यशस्वी व्हा आणि मग बघा. तुमचा कॉल न उचलणारी लोक तुम्हाला दररोज कॉल करतील. कितीही अपयश आलं तरी हार मानायची नाही, कारण कुणीही एका प्रयत्नात यशस्वी होत नाही. मित्रांनो, नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरसारखा असतो, त्याला बदलल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. जिंकणे म्हणजे सतत पहिलाच येणे असं काही नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा पण जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे असते. दुसऱ्यांसाठी काम करण्यापेक्षा स्वतःचे साम्राज्य निर्माण करणे केव्हाही चांगलेच असते. खूप माणसांची स्वप्ने या एका विचारामुळे अपूर्ण राहतात आणि तो विचार म्हणजे लोक काय म्हणतील. मित्रांनो, वेळेबरोबर मन आणि मनाबरोबर माणसं कशी बदलतात हेच मला कळत नाही. आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, कारण इथे वन्स मोर नसतो. सिंह बना, सिंहासनाची चिंता करू नका. मग तुम्ही जिथे बसाल ते सिंहासन बनेल. परिस्थिती कशीही असू द्या, तुम्ही फक्त लढायला शिका, यश नक्कीच मिळेल, कारण परमेश्वर सुद्धा तुमच्या सोबत आहे. जीवनात संघर्ष या शब्दाला महत्त्व नाही, तर संघर्ष करणाऱ्यालाच खरं महत्त्व आहे. आणि तुम्ही संघर्ष करायला तयार असाल तर होय अशी कमेंट करा. मित्रांनो, आयुष्यात समोर आलेल्या आव्हानांचा जरूर स्वीकार करा, कारण त्यातून तुम्हाला एकतर विजयप्राप्ती मिळेल, नाही तर पराजयातून तुम्हाला अनुभव प्राप्ती तरी नक्कीच मिळेल. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलवायची असते. आयुष्य जगण्यासाठी नुसते विचार असून चालत नाहीत, तर सुविचार पण असावे लागतात. आपण कसे दिसतो यापेक्षा आपण कसे वागतो याला अधिक महत्त्व आहे. मित्रांनो, जीवनात स्ट्रगल केल्याशिवाय माणूस गुगलवर येत नाही. राजासारखं आयुष्य जगण्यासाठी गुलामासारखी मेहनत सुद्धा करावीच लागेल. प्रयत्न चालू करा, तो परमेश्वर तुमच्या सोबत आहे. नेहमी संयम ठेवा. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावंच लागेल. मित्रांनो, स्वप्ने मोफतच असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना आयुष्यात बरीच किंमत मोजावी लागते. माणसं बदलण्यात वेळ वाया घालवू नका. आपली परिस्थिती बदला, बाकी सगळं आपोआप बदलेल, कारण आपल्यासोबत आपला देव आहे. जीवनामध्ये काही शिकलो नाही, पण जीवनाने खूप काही शिकवलं आहे. पण आता माझ्यासोबत देव आहे असा maza vishvas आहे. मित्रांनो, तुमच्या निर्णयावर तुमची भीती नाही तर तुमचा विश्वास दिसला पाहिजे. शेवटपर्यंत लढा द्या, कारण विजय फक्त त्यांचाच होतो जो शेवटपर्यंत लढा देतो. ज्या दिवशी हार मानायचा विचार मनात आला त्या दिवशी फक्त एवढंच आठवा की आपण सुरुवात का केली होती. इतके जिद्दी बना की तुम्हाला तुमच्या ध्येयापुढे काहीच दिसणार नाही. कधी कधी सगळी नाती फक्त नावापुरतीच राहिल्यासारखी वाटतात, पण लक्षात ठेवा, आम्हाला दुःख देणाऱ्यांनो आमच्यासोबत परमेश्वर आहे. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्या की तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे जात आहात. ज्या दिवशी आपली थोडीही प्रगती झाली नाही तो दिवस फुकट वाया गेला असं समजून जा. मित्रांनो, आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटते ते साध्य करून दाखवा. नशिबावर तुमचा विश्वास फक्त 1% पाहिजे आणि तुमच्या कष्टावर 99% पाहिजे. परमेश्वराची साथ नेहमीच तुम्हाला असते. कुणीही चोरू शकणार नाही अशी संपत्ती कमावण्याचा प्रयत्न करा. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला, आणि अशी लोक त्या परमेश्वराला खूप प्रिय असतात ज्यांच्या ज्यांच्यावर हे जग हसलेलं आहे. लक्षात ठेवा, त्यांनीच इतिहास रचलेला आहे. जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट बघत असतात. मित्रांनो, प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात करा. इज्जत मागायची नसते, जर काम चांगले असेल तर ती आपोआपच मिळत असते. सोबत कितीही लोक असू द्यात, शेवटी संघर्ष हा स्वतःलाच करावा लागतो. म्हणूनच अडचणीत आधार शोधू नका, तर स्वतःलाच भक्कम बनवा. मित्रांनो, वेळ आल्यावर तीच लोक साथ सोडून जातात ज्यांच्यावर स्वतःपेक्षा पण जास्त विश्वास असतो. तुमच्या अपयशाला कवटाळत बसू नका, त्यांच्यापासून शिका आणि पुन्हा नवीन सुरुवात करा. परमेश्वराची साथ सदैव तुमच्या पाठीशी आहे. आयुष्यात संघर्ष जितक्या लवकर सुरू होतो तितक्या लवकर परिपक्वतेच्या दिशेने तुमचा प्रवास सुरू होतो. मित्रांनो, संघर्षाकडे पाठ फिरवू नका, तर त्याला तुमचा सहप्रवासी बनवा. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नसतात आणि यशस्वी होणारे लोक कधीच कारणे सांगत नसतात. मग आता तुम्हीच ठरवा की काय करायचं आहे. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्यांच्या अंगात असते तोच खरा कर्तृत्ववान असतो. आजकाल जवळच्यांनीच धोका दिला आहे तरीही काहीच फरक पडत नाही, कारण आज ते पलटत आहेत पण उद्या माझे दिवस पलटतील, कारण माझा देव माझ्या सोबत आहे. मित्रांनो, आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचं असेल तर चाली रचत राहाव्या लागतात. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवा. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर नोटा कधीच मोजू नका. कधी चुकून डोळ्यात दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ती संख्या मोजा. मित्रांनो, चुकतो तो माणूस आणि चुका सुधारतो तो देव माणूस असतो. नेहमी तुमचे सर्वोत्तम प्रयत्न करा आणि हे करून देखील ते तुमची कदर करत नसतील तर तो त्यांचा दोष आहे, यात तुमचा काहीच दोष नाही. कधी कधी कुणाला सरळ करण्यासाठी आपल्याला वाकडे व्हावे लागते. मित्रांनो, अज्ञानाची फळे नश्वर असतात. ती सकाळी जन्माला येतात आणि संध्याकाळी नष्ट होतात. जर अंधारच नसला नसता तर चमकणाऱ्या ताऱ्यांना काहीच किंमत उरली नसती. अगदी त्याचप्रमाणे जर जीवनात दुःख नसले नसते तर सुखाला काहीच किंमत राहिली नसती. आणि प्रेमळ भक्तांनो, आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत. भक्तांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.